What's up guys, welcome back to my YouTube channel. Sir, आता मी तुम्हाला मराठीमध्ये बोलतो आहे. ओके, तर मी आलेलो आहे आता सध्या आमच्या रानामध्ये आणि रानामध्ये आम तुम्हाला मेन म्हणजे रिझन दाखवण्याचं जे स्प्रिंकलर लावलेलं आहे, त्यामुळे असं वाटलं की तुम्हाला पण एक शेअर करावा व्हिडिओ. तर अं, रानामध्ये सध्या सध्या स्प्रिंकलर चालू आहे, सोयाबीनवरती पाणी चालू आहे. ओके, तर हेच दाखवण्यासाठी मी तुम्हाला रानामध्ये आलेलो. आणि बाकी तुम्हाला जर रान बघायचं असेल तर हे बघा, सध्या मी लातूरमध्ये, सॉरी, बोरगावमध्ये आहे, हे लातूरच्या जवळच आहे. तर अं, हे आमचं रान आणि ते तुम्हाला हायवे दाखवतो, हायवे रोड्स तुम्हाला. तर हे बघा, तर हा समोर दिसतोय तर तुम्हाला लातूर आणि मुरुड म्हणजे हा रोड आहे, जे की लातूर इकडे साईडला येतं आहे. सध्या आम्ही आहेत बोरगावमध्ये. ओके, तर अं, समोर ऊस लावलेला आहे, बाकी इकडे सोयाबीनच आहे सगळीकडे. तर टोटल आम्हाला चाळीस एकर रान असं काही आहे. आणि या रानामध्ये, खालच्या रानामध्ये बघितलं तर स्प्रिंकलर लावलेला आहे, कारण की जे काही सोयाबीनसाठी पाणी आहे. हे बघा, इथे बिडू दिसला तर बघा, हे बघा, हे बघा बिडू. ओके, जाऊ दे, असं स्प्रिंकलर लावला. आणि तिकडे एक विहीर आहे, ते पण आपलीच आहे, पण सध्या त्यात काही पाणी नाही. आणि आज वातावरण खूप दमट आहे, पावसाची शक्यता आहे पडण्याची खूप सारे. आणि चल तर मग आता आम्ही स्प्रिंकलमध्ये थोडंसं दाखवतो जवळ जाऊन. तर हा प्लॅन आमचा chopper. Thanks for watching.